नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आलो आपण परत एकदा जंगलामध्ये कॅम्पिंगसाठी. आणि आज आहे ना चार चौघी जणी बायका आहेत आणि हरिसाना पण आलेत आज. आणि ह्यांना पोपटी लावायची आहे ह्या साईडला, पोपटी आणि कौल फ्राय. म्हणजे वर्षातून एक ते दोन वेळा असे पोपटी वगैरे लावतात दरवर्षी. म्हणजे आता शेतीची वगैरे कामं झाली ना का म्हणजे सगळा घरातली कामं वगैरे उरकून असे म्हणजे एकदा वर्षातून एकदा ते दोनदा पोपटी करतात. तर ह्या वर्षी आपण त्यांच्यासोबत आलो आहे पोपटी आणि कौल फ्राय बनवायला. आज आपल्या आहे ना फुल नाईट कॅम्पिंग असणार आहे. तर नक्की व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. आपल्या इकडे लागणार आहे टेंट.
ह्याच्या ठेवून
तिकडं आपण शेंगा आहेत ना मस्त धुवून घेतल्यात आणि तिकडं चिकन, तर आपण थोडासा आहे ना कौल फ्रायला पण चिकन काढून ठेवू एक साईडला.
ह्याच्या बरण्या
आपल्याला कौल फ्राय पण बनवायचे.
दहा किलो घातले तरी शेंगा दहा किलो टाकलेस ना
मटका पण भरपूर मोठा आहे आपल्यासोबत.
तरी भरणार नाही.
तरी नाही मारायची.
चला तर आज आपली हम्म
एकनाथ आला का ज्या माणूस शेंगा आताच्या बुधवारच्या बाजारात
भांबरूचा पाला आहे ना आतमध्ये टाकून घेत आहेत पहिला.
चेपून पाहिजे होती, भांबरूट पाहिजे होती जास्त.
फक्त पाण्याला आता शेंगा टाकल्या का मीठ टाका.
थर टाकून वरती आणि बांबू आणि वरती भांबरूट घेशील काय?
आ?
आणि वरती भांबरूट टाकशी शेंगा नव्हती.
हो मग.
शेंगा पण
हो ते पण होते.
हा ताई आता टाक मीठ. मिठाचं थोडंसं दाणे टाक.
आणि इकडे बटाटे पण आहेत
हो
वाव्याची पुडी कुठे आहे?
हाय.
मस्त आहे. इकडे अंडी पण आपण टाकून घेऊ त्याच्यामध्ये, अंडी, आपले बटाटे आणि शेंगा.
किती टाकले? चार टाक.
सहा टाकले.
नाही हे मै हे टाक
साठ.
म्हणजे आपल्याला असे.
चिकन.
त्यात मटणापुरतं टाक असे. हा
आणि केलीचा पान पण आतमध्ये ठेवलाय, त्याच्यावरती आपल्याला चिकन हातरायचं आहे.
हा आता लावू.
सगळं टाकशील ना हा?
हम्म.
नाही थोडासा टाक.
हा निकिता मटण टाक.
हम्म. अगं पण म- ताई हे टाक.
हा शेंगा टाक.
आपण शेंगांचा थर लावू.
थर लावता हा.
आणि आपल्याकडे थोडासा मीठ, म्हणजे मीठ टाकायचं थोडा, म्हणजे प्रत्येक थरला आहे ना शेंगांच्या
मीठ टाका, मीठ टाक.
सगळा पाणी टाकतो हा सात.
आजूबाजूनी मीठ टाकायचं आपल्याला.
आता अंडी टाक, अंडी टाका, टाक ना.
मच्छी पण लागेल ना.
बारीक टाक. पण ते रोजी ना आता मुंबईचे होते, पण पण मटणाला असं केले नाही टाकलंय ना ते.
नाही मटणा तेल टाकला ना आता. मटणात थोडंसं तेल,
मस्तपैकी चिकन रचून घेऊ त्याच्यावर.
त्याच्यावरती पाणी पण मारायला लागेल थोडा.
आले आले आले.
झाली
आवाज येतो.
ताई टाक, हे माई टाका आता वावा आहे तो सगळा.
एक गप ते तेल कसं बोला ते एकटी एकटी गप.
इकडं आपण मीठ टाकून घेतलाय. त्याच्यानंतर वावा शेंगांवरती आपला शेवटचा बूथ लावायचा आहे फक्त.
अरे अरे मांडी
जड आहे, त्या दगडांवरती ठेवायचं असेल. बरं ओके.
चला
पोपटी मस्त सजवून झाले तिकडं. आणि आता मस्त इस्तो वगैरे पेटवूया त्याच्या वाटली.
अगं पेंडा वरती लाव ना कसं थांब.
मग लावतो थांब होली सारा पाणी झाला
त्यात मस्त पोपटी खायला भेटणार आहे आपल्या या जंगलामध्ये.
आता तो जळेल तो पेंडा घालतो, आता भरलेला होता तो पेटत ना येऊन
तर भारी वातावरण आहे इकडचा, एक नंबर. आणि अशा जागी पोपटी वगैरे
काय करते
लाकड लावता
बनवून खाण्यात एक वेगळी मजा असते.
थांब जरा लाकडं लावून लाकडं अशी सगळी अशी सगळी अशी कर.
आणि ही लोक आहेत ना, म्हणजे वर्षातून एक ते दोन वेळा असे जाऊन कुठेतरी बनवतात. तर आज आपण त्यांच्यासोबतच आलोय आणि आज आपली फुल नाईट कॅम्पिंग असणार आहे.
तो पण वरती मस्त पण आणि पण इथं पण मग जरा जरा
तर संध्याकाळची आपण बनवण्यासाठी आणलं आहेच. जर यातला चिकन वगैरे काय उरला तर तो पण घेऊ सोबत. तर बघूया, भरपूर मजा येणार आहे.
काय सांगायचं.
का नाही या पन्नास लाव पातळ लावले घडव्यातला.
नाही टाक
पेटली होती, ही बाहेर काढली होती.
कौल
हा
कौल ह्याच्यावरती ठेवूया का मग?
नाही तिकडं करू, तिकडे पिशवीत ठेवता कुठल्या तो.
पेंडा पटकन चालून जाईल. आतमनची फाटी झाली ना तर मग पटापट पोपटी होईल आपले.
फाटी नको.
पोपटी मस्तपैकी होते आणि इसो पण मस्त भेटले त्याच्या वाटली. आणि इकडे चालले आपले कौल फ्रायची तयारी.
कशी का बोलते ते धांब आलो बोलते.
तिकडे इथं गेली का इकडं पेटवायची.
आणि पोपटी होण्यासाठी आहे ना आपण म्हणजे काय लोक पंधरा ते वीस मिनटं घेतात, पण आपण अर्धा तास लावू, कारण रांजण आहे ती, रांजणीमध्ये आहे ना म्हणजे रांजण गरम व्हायला भरपूर टाईम लागतो. तर त्यासाठी भरपूर टाईम घ्यायला लागेल आपल्याला. अर्धा तास तरी आपल्याला अर्धा तास तरी आपल्याला थांबायला लागेल पोपटी होण्यासाठी. तोपर्यंत तिकडे कौल फ्रायची तयारी चालली.
नाही
एकच एकच साईड, एकच साईड.
ह्या
हम्म
चिमटा तयार करा.
गेला तेल गेला.
ओके, टाकून ठेव तिथं. मस्त आहे ना आपल्या तिकडं कौल फ्राय पण होते. तर इकडे मस्त आहे ना आपला कौल फ्राय पण तयार होतोय. तर इकडे इस्तो पण मस्त झाले पहिल्या साईडून. आणि एक मेंबर येणार होता, म्हणजे एक प्रांची आई येणार होती, ती आले वाटतं, आवाज येतोय नाही ना?
कुठं आली? ती म्हणून आला माझी वाटणी असे सहली आता.
पिशवी काय काढ.
आपले आहे ना इकडं इकडं मस्त पैकी आपले कौल फ्राय तयार होते. पोपटी बहुतेक झाले आपले तयार. अजून पाच ते दहा मिनटं ठेवू अशीच, उभेवरती होईल ती थोडीफार.
अरे चंद्रे हाताने उचलले की
हो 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 चिमटा दाखव चिमटा.
चिमटा पाहिजे
रानटी चिमटा बघा म्हणा.
चिमटा चिमटा एकदम नवीन पद्धतीचा चिमटा आहे, मस्त शिजले. नाही तोपर्यंत खाणं तर थंड झालं मजा नसणार.
मध्ये
मस्त आहे ना इकडं आपले चिकन एकदम रेडी झाले, कौल फ्राय परफेक्ट एकदम
बीट लागला आता तुझ्याकडे काढून ठेव.
बरोबर शिजला.
ह्याच्या शिज शिगा नाहीत, शिगा अशा बारीक शिगा आहेत.
मस्त.
आणायला लागतील.
तंदूर ते एकदम बनवू शकतो. तंदूर चिकन याच्यावरती.
हम्म.
एक नंबर झाला कौल फ्राय, सॉलिड एकदम. फायनली आपली पोपटी मस्तपैकी झाले तयार.
आ ती समोर चांदावड काय ते ती हं?
पोपटी हात भाजलो
बाय.
बरोबर आहे. त्याडे
अजून मागं व्हायचं घ्यायला पाहिजे ते मागं.
अंडी पण फुटली, घाटी जास्त झालं तिला.
घ्या वडून आता नाही घ्या.
हं.
जे बी धरून ठेवतो ती अशी.
हो बाई, अंडी शिजलेत का ना?
नाही, अंडी नाही करपली, नाही अंडी मस्त आहे.
अंडी नाही
घ्या वडून.
इकडे इकडे अंडी खराब.
फायनली आहे ना मित्रांनो आपली एकदम पोपटी तयार झाले.
या शेंगा काढा हो ना.
हे गरम आहे आधी, थांब निकिता.
मी नाचली, एकदाच नाचली.
चिकन एक साईडला काढून घेतात, अंडी आणि चिकन एक साईडला काढून घेतात.
हौशी ती राहिली माग.
या फायनल मित्रांनो आपली पोपटी पण एकदम ओके झाले. तर या खायला मस्त पैकी.
मस्त करपलं विरपले नाही, परफेक्ट झालं.
हम्म.
मध्ये मध्ये एक साईड थोडीशी करपले, जास्त पण नाही, थोडा करपल्या. सॉलिड एकदम,
नाही गं, पाहुणे बिहुणे आले असेल तर नाही करत.
एक नंबर झाली पोपटी, सॉलिड एकदम.
ना थोडा करा तुम्हाला
काढ काढ.
नाही वाटला नका खावतो, जिजावणीची वाटणी आहे.
तुमची भरला.
ही भरले ती ती घ्या लागतील खा नाही काय
हम्म.
नाही भरणे ग.
निघतात निघ नाही. हे बघ, माझं पण फुटलं, हा पण फुटलेलं.
फुटलाय ना तिका. काय बनवलं तर बनवलं संध्याकाळी.
आणि पोपटी झाली ना पोपटी एकच नंबर पोपटी झालेली, एकदम सॉलिड. मजा वाटली खायला पण, आणि भूक पण भरपूर लागलेली. तर चिकन वगैरे पण मस्त खाल्ला, अंडी होती आणि शेंगा होत्या, एक नंबर पोपटी झालेली. तर पोपटी लावून आहे ना ते लोक चाललेत आणि आपल्याला करायचे इकडे कॅम्पिंग. बाहेर आहे ना आपण शांत बस झोपलेलो इथं, म्हणजे शांत बसलेलो. तशी माकडं वगैरे भरपूर आलेली ह्या साईडला, पाणी वगैरे प्यायला आलेली. आणि कसं माहिती आता नदीचं पाणी भर नदीचं पाणी आहे ना सगळीकडेच आहे ना आटत चाललं आहे. आणि ह्या डबक्यात आपल्या इथं पाणी आहे थोडंफार, तर इथेच पाणी प्यायला वगैरे येऊ शकतात जंगलातले प्राणी वगैरे. या तर आपल्याला बाजूला इस्तो पेटवूनच ठेवावं लागेल. पण बाहेर आहे ना दिवस मोठा आहे, त्याच्यामुळं सहा सात वाजेपर्यंत तरी उजेड असतो असाच. वारा सुटलाय, इस्तो चालू आहे, तर तिथंच आपण आहे ना शेकोटी वगैरे पेटवू. अचानक वारा बघा कसला सुटलाय जोरदार एकदम, जबरदस्त वारा सुटला एकदम.
वरून आहे ना आपल्याला भेकराचा आवाज येतोय. तिकडे ओरडतोय भेकरा, पलीकडं तिकडे आहे ना भेकरा ओरडतोय एक, तो बघा. चंद्र पण आला वरती. आज अंड्यांचा आपण रस्सा मस्तपैकी बनवणार आहोत. या पटकन आहे ना टोमॅटो वगैरे कटिंग करून घेऊ. फायनली आपले अंडे एकदा मस्तपैकी बॉईल झाले ते बघा. तर चला आपल्याला अंड्यांचा बनवायचा आहे कालवण. म्हणजे पोपटीला जे अंडे आणलेले ना तेच आपण वापरले. <laughs> म्हणजे काय माहिती आहे इथून जायला जमलं नाही, त्याच्यामुळे इकडचेच अंडे घेतले. काहीतरी बारा अंडे आणलेले, त्यातली दोन अंडे घेतली बनवण्यासाठी. हा स्टीलचा आहे आणि मस्त आहे ना. इकडं आपला भात तयार होतोय. आणि आज पौर्णिमा आहे, त्याच्यामुळे पूर्ण आहे ना चालना पडला ह्या साईडला. अशी इस्तो आहे ना आपल्याला चालूच ठेवायला लागेल या साईडला, कारण कुठला प्राणी वगैरे पाणी प्यायला शंभर टक्के इथेच येणार, तर त्यासाठी आपण इस्तो चालू ठेवलं आहे. तर इकडे फायनली आपला भात एकदम तयार झाला आहे. भात भरपूर झाला बघा, आणलेला असं वाटलं ना, अंदाज नाही आला तरी खाऊ. रात्री आपल्याला जाग वगैरे येते तर त्या टायमाला खाऊ. आणि नंतर इकडे दोन अंडे आहेत, असं सोलून घेतलेत. ओके, की तेल टाकून घेऊ. आता लसूण टाकून घेऊ पहिली, त्याच्यानंतर टाकू आपण कांदा, नंतर इकडे टोमॅटो.
की मसाला आणि इकडं हळद, मोहरी पावडर. वाजले कमीत कमी साडेआठ वाजले. तर पटकन आहे ना जेवण झालं ना का पटकन जेवून घेऊ, कारण एवढी भूक लागली ना, भरपूर भूक लागली. भयानक जागा आहे इकडची, एकदम खतरनाक जागा आहे इकडची. होडीच्या आकाराचा आपला ताट आहे आज. तर या मित्रांनो जेवायला मस्तपैकी. हम्म, हम्म. मस्त आहे ना गरमागरम. म्हणजे रातकिडा बोलतात ना त्याचा फक्त आवाज येतोय. आणि मगाशी आहे ना टिटिवऱ्या ओरडत होत्या, म्हणजे ते टिटिवऱ्या वगैरे ओरडल्या ना तर कसा कुठला ना कुठला तरी प्राणी येतो जवळ. ते म्हणजे कुठला प्राणी जवळ आला ना तर लगेच उठून जातात ते आणि जोरात जोरात ओरडत असतात. तर समजायचा कुठला ना कुठला तरी प्राणी आलाय. वाजले बहुतेक पावणे दहा वाजले. मस्त जेवण वगैरे झाला, लय बरं वाटलं, कारण एवढी भूक लागलेली ना, भरपूर भूक लागलेली. आणि ह्या टायमाला कॅम्पिंग करणं म्हणजे एकदम म्हणजे धास्तीचंच आहे, म्हणजे एकदम खतरनाक असू शकतो. कारण जंगलातला आहे ना भरपूर नदीचा पाणी कमी झाला आहे, लेमके लेमके डबकेच आहेत, त्याच्यामुळं कसं माहिती आहे प्राणी कुठेही उतरू शकतात. तर आपण जिथे टेंट लावला आहे ना तिथे पाय वगैरे उठलेले, सायलीचे वगैरे डुकरांचे वगैरे पाय उठलेले सकाळी बघितले. तर बघूया आजची रात्री कशी जाते. बाय, गुड नाईट, झोपू मस्तपैकी. चला.